ते सत्तेचाळीस गावं होती आणि माझ्या हातात पाच कोटी होती. ते रात्री दोन तीन वाजेपर्यंत फार्म हाऊसवर माझ्यापाशी बसलेला असायचा, द्यावंच लागते. आणि मग ती पाच कोटी रुपयाचा मी ते वितरित करत असताना त्यातले दहा लाख रुपये हे कोरवली गावातील दलित बांधवांसाठी समाज मंदिर बांधण्यासाठी दिले. आणि आज त्या समा समाज मंदिराचा भूमिपूजन डॉक्टर पाटील साहेब आपण माझ्या बरोबर आहात. मी कार्यकर्ता म्हणून ज्यावेळी आलो होतो कोरवली गावामध्ये, तर पिण्याची भीषण अशी पाणी टंचाई होती आणि गावकऱ्यांनी मला आश्वस्त केलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये पिण्याच्या पाण्यासाठी एक पाण्याचा बोर पाडून द्या. डॉक्टर साहेब त्यावेळेला ताबडतोब आपण सामाजिक बांधिलकी जपणारे कार्यकर्ते आहोत, तहानल्याला पाणी देणं हे आपलं पहिलं काम आहे. आणि स्वखर्चातून जवळजवळ दीड लाख रुपये खर्च करून एक बोर पाडली, त्या बोरमध्ये मोटर टाकली आणि त्या मोटर टाकल्यानंतर त्याच्यावर पिण्याच्या पाण्याची टाकी बसवली आणि त्या टाकीचं उद्घाटन करायसाठी मी कोरवली गावामध्ये आलो. आणि ज्यावेळी मी आमदार झालो त्यावेळी तुम्ही हुरडा पार्टी ठेवली होती, त्या हुरडा पार्टीला एकदा आलो. असं एकंदरीत कोरवलीला मी तीन वेळा आलो. डॉक्टर साहेब मी जास्त काय बोलणार नाही, एक लुगड्याने बाई म्हातारी होत नाही. चढ उतार झाला असेल निवडणुकीमध्ये, झालं गेलं घोडं गंगेला व्हायलं. तुमचे वडील शिवानंद पाटील हे आमचे नेते आहेत, तुम्ही आमचे मित्र आहात. येत्या काळामध्ये झाल्या चौकात तुम्हालाही आश्वस्त करतो की न्हाव्याच्या उकरड्यामध्ये केसाशिवाय काही निघत नाही, तेव्हा मागं आपल्याला वळायचं नाही. कोरवली हे विकासाच्या उंचीवर न्यायचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये माझ्यासहित डॉक्टर अमोल पाटलाबरोबर आपल्याला राहावं लागेल. मी आज तुम्हाला सांगतो, कोरवली गावाचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय आमदार राजू खरे स्वच्छ बसणार नाही. अशा पद्धतीचा विकास, आणि विकास काय असतो हे अनगरकर पाटलाला दाखवीन. विकास काय असतो हे या भागातल्या तीस चाळीस गावाच्या लोकांनी पाहिलं पाहिजे की कोरवलीमध्ये आल्यानंतर विकास कसा झाला. विकास तर आमदार राजू खरे तिथं होता म्हणून विकास झाला. न भूतो न भविष्य अशा पद्धतीचा विकास या कोरवली गावासहित आपल्या तीस चाळीस गावामध्ये आपल्याला करायचा आहे. आपण येणाऱ्या काळामध्ये विधानसभेला मला संधी दिली, मी एकतीस हजार मतांनी निवडून आलो. येणाऱ्या निवडणुका जिल्हा परिषदेच्या आहेत, येणाऱ्या निवडणुका पंचायत समितीच्या आहेत, येणाऱ्या निवडणुका ग्रामपंचायतीच्या आहेत. बांधवांना तुम्हाला कळकळीचं आव्हान करतो, हात जोडून विनंती करतो, विधानसभेला झालेली चूक दुरुस्त करा. माझ्या सहित अमोल पाटलाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. विकासाची व्याख्या बदलून टाकण्याचं काम केल्याशिवाय प्रश्न पडतो नाही. या पद्धतीचं अभिवाचन मी आपल्याला देतो आणि मी आपली रजा घेतो. डॉक्टर साहेब, आपण विकासाची यादी दिलेली आहे. निश्चितपणाने मी तुम्हाला सांगतो, तुम्ही दिलेल्या यादीतलं एक काम सुद्धा शिल्लक ठेवणार नाही, सारी कामं पूर्ण केली जातील. एवढा शब्द मी कोरवलीकर गावांना देतो आणि मी आपली रजा घेऊन पुढच्या कार्यक्रमाला निघतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंद.
सबका एक बड़ा सम्मान होते कोरवली के युवा नेते.
पण आपल्या गावामध्ये ज्यावेळी बोर मारलं, पाणी दिलं, मोटर लावून लोकांना पाण्याची व्यवस्था दुष्काळात केली. आज आपल्याला काही जाणवत नाही, आज मेचा अखेर आहे, पण मागच्या हा एक एक वर्षापूर्वी आपण जाऊयात, त्यावेळी पाण्याची किती टंचाई होती. त्यावेळी सुद्धा भाऊनी आपल्या स्वखर्चाने, आमदार नसताना देखील स्वखर्चाने आपल्या गावामध्ये बोर मारला, पाईपलाईन करून दिली, मोटर टाकली आणि प्यायच्या पाण्याची व्यवस्था केली. तसंच त्याच वेळी मला शब्द दिला होता की आज विक्रमजीच्या इथं आलेले आहेत, तुमच्याशी बोलतोय, दहा लाख रुपये आमदार नसताना दहा लाख रुपयाचा फंड त्यांनी कोरवली ग्रामपंचायतीला त्यावेळी त्यांनी कशाचीही अपेक्षा न करता की फक्त आपण समाजाचं देणं लागतो, आपले बांधव तिथं राहतात, सगळा समाज तिथं राहतो, तर सगळ्यांच्या उपयोगाला आपण मदतीला आपण गेलं पाहिजे, आमदार असू दे नसू दे, तर नसताना सुद्धा त्या पदाची किंवा कार्याची पर्वा न करता आमदार साहेबांनी त्यावेळी दहा लाखाचा निधी कोरवली सारख्या आमच्या नवख्या गावात, म्हणजे आमदार साहेब आम्ही नवीनच होतो, तुम्ही आम्हाला नवीन होता, आम्ही तुम्हाला नवीन होता, ऐकून तुम्ही होता, आम्ही ऐकून होतो, पण एकमेकांचा स्वभाव कळायला, कसं म्हणतात की जुळा स्थळ जुळल्यानंतर स्वभाव कळायला सहा महिने जातात, तसं फक्त पहिल्या आमच्या एका भेटीमध्येच आम्हाला आमचा स्वभाव एकमेकांचा कळला. आमदार साहेबांनी मायेने आम्हाला पदरावर घेतलं आणि मांडीवर बसवून घेतलं, तर त्याच्या त्यांचे मी कायमस्वरूपी त्यांच्या ऋणी राहील. आणि आजपर्यंत कुठलाही क्षण असू दे, पहिल्या दहा मिनिटात माझा फोन झाला नाही झाल्या ती कामाची ऑर्डर निघालेली आहे. आमदार साहेबांचे पीए लोक सुद्धा मी त्यांना धन्यवाद देतो की त्या कामाचे फॉलो ते स्वतः घेतात आणि मला स्वतः सांगतात की काय त्याबद्दल आपलं आपली वस्ती असू द्या, आमच्या पूर्ण गावाला एक आश्वासन देतो की आपण आपल्या गावाला फक्त आणि फक्त विकासाभिमुख नेतृत्व बघायचं. जे काही निवडणुका असतील, जे काही या पुढच्या गोष्टी असतील, फक्त आणि फक्त भाऊंकडे बघून आपण या गोष्टी करायच्या. तर बघा, कामं प्रत्येकाला, तुम्हालाही काम आहेत, मलाही काम आहेत, भाऊंना तर भरपूर व्याप आहे, भाऊ भाऊसारख्या माणसाने तर मुंबई सोडली नाही पाहिजे, पण त्यांचा आत्मा आणि त्यांचा जीव जळतो आपल्यासाठी. तर आपण त्यांच्या जे कार्य ते जे त्याग करतात आपल्यासाठी इथेपर्यंत येऊन, त्या त्यागाला आपण समर्पित भावनेने त्यांची सेवा केली पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे.
आणि तेवीस नोव्हेंबरला मोहोळ मतदारसंघासहित महाराष्ट्रामध्ये झालेल्या सर्व निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. मोहोळ मतदारसंघातील मायबाप जनतेनं दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मतदान केलं. आम जनता रस्त्यावरती उतरली आणि तब्बल एकतीस हजार मतांनी बाबासाहेबांच्या लेकराला महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून पाठवलं. आणि म्हणून त्यावेळी दिलेला शब्द होता, ज्या वेळेला अमर पाटील सरपंच यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं, यांनी आपल्या मनोगतामध्ये सांगितलं, दुष्काळाची दाहकता प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मोहोळ मतदारसंघामध्ये जाणवत होते. त्यावेळेला विक्रम तीर्थे सहित सर्व सहकारी, आपण बी सर असाल, माझ्याकडे एक मागणी घेऊन आला, आम्हाला काहीच नको, पण एक सो खर्चात दोन बोर पाडून द्या. आपल्या भीमनगरमधील मायबाप जनता पाण्यासाठी टाहून पडते. आणि डॉक्टर साहेब त्या अवस्थेमध्ये या भीमनगरला ताबडतोब एक बोरवेलचं मशीन पाठवून दिलं. आणि बोरवेलचं मशीन पाठवल्यानंतर नीतीचा खेळ वेगळा होता, ताबडतोब पाणी लागलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी मोटर टाकली, एक पाण्याची टाकी बसवली आणि माझ्या भीमनगरमधील तमाम जनतेची तहान भागवण्याचं काम एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून राजू खरे यांनी अत्यंत प्रामाणिकपणे पार पाडलं. त्यावेळी डॉक्टर साहेब समाजाने मला आश्वस्त केलं होतं की उन्हाळ्यामध्ये, थंडीमध्ये ज्येष्ठ नागरिक जे आहेत यांचे अत्यंत हाल होत आहेत. आणि सुंदर पद्धतीचं सुंदर असं समाज समाजासाठी जर सभागृह तुम्ही दिलं तर किमान पन्नास ते शंभर ते दोनशे लोक हे त्या सभागृहामध्ये पावसाचा निवारा घेऊ शकतील, एखाद्या गरीबाचं लग्न करू शकतील, एखादा जलदान विधीचा कार्यक्रम करू शकतील, समाज उपयोगी कुठलाही कार्यक्रम करू शकतील. अशा पद्धतीचा एक सभागृह साहेब तुम्ही आम्हाला द्यावं. अमर पाटील आपण आमदार नव्हतो, परंतु सामाजिक बांधिलकी जपणारा एक कार्यकर्ता होतो. आणि त्यावेळेला मी जाहीर केलं की या भीमनगरमध्ये सुंदर असं एक सभागृह बांधायचं आणि ते सभागृह निवडणुकीच्या अगोदर मी मंजूर केलं. कदाचित नीतीमध्ये कदाचित नीतीला असं वाटलं असावं, भाऊने दिलेल्या सभागृहाचा भूमिपूजन समारंभ भाऊ आमदार झाल्यानंतरच व्हावा, म्हणून कदाचित आज मला कोरवलीला यावं लागलं. आणि एक सुसज्ज पद्धतीचं सभागृह या कोरवलीमध्ये डॉक्टर अमर पाटील आपल्याला विनंती करतो, सार्वजनिक बांधकाम खात्याचा कुठलाही ठेकेदार असू द्या, त्याची मुलीचा केली जाणार नाही. चांगल्या पद्धतीचं चांगले दर्जेदार हे समाज भवन इथं बांधलं पाहिजे आणि लवकरच त्याचा उद्घाटन सोहळा सुद्धा झाला पाहिजे. अशा पद्धतीचं अभिवचन मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. निवडणुकीमध्ये आपल्या भीमनगरमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये मतदान झालं, तर प्रत्येक मतदान केलेल्या माझ्या मायबाप जनतेचे आशीर्वाद घेण्यासाठी मी आज इथं कोरवलीमध्ये आलोय. येणाऱ्या काळामध्ये भीमनगरचा चेहरा मोठा बदलला जाईल, कोरवली गावाचा चेहरा मोठा बदलला जाईल. येणाऱ्या काळामध्ये जिल्हा परिषद पंचायत समित्या, नगरपालिकेच्या आणि ग्रामपंचायतच्या निवडणुका आलेल्या आहेत. बांधवांना हात जोडून विनंती करतो, जी चूक विधानसभेच्या निवडणुकीत केली ती चूक तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये करू नका. हे सांगायसाठी आज कोरवलीमध्ये आलोय. आया बहिणी जर आपल्या सुरक्षित ठेवायच्या असतील तर येणाऱ्या काळामध्ये अनगरकरांची सत्ता आपल्याला गाव काढ्यामधून उतरवावी लागेल. विधानसभेमध्ये एकतीस हजाराने त्यांचा पराभव केला. आता राहिल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका, आणि या निवडणुका अत्यंत मोलाच्या निवडणुका आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला कळकळीचं आवाहन करतो की पंचायत समितीची निवडणूक असेल, जिल्हा परिषदेची निवडणूक असेल, राजन पाटला सहित त्याच्या बगल बच्चाला काढण्यासाठी कार्यकर्त्यांनी सज्ज व्हावा. बाबासाहेबांनी परिवर्तनासाठी आपल्या हातात एक चिन्ह दिलेलं आहे की निवडणुकीच्या कालखंडामध्ये मतपेटीवर गेल्यानंतर ना असं बटन दाबा की पंचायत समितीचा सदस्य आपल्या विचाराचा आला पाहिजे, जिल्हा परिषदेचा सदस्य आपल्या विचाराचा आला पाहिजे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना महाराष्ट्राच्या विधानसभेत बाबासाहेबांच्या लेकराला महाराष्ट्राच्या विधानसभेत तुम्ही पाठवू शकला तर येणाऱ्या काळामध्ये पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये जर आपला कार्यकर्ता पंचायत समितीच्या सभा सभागृहात गेला तर तो पंचायत समितीचा सभापती होईल. जिल्हा परिषदेच्या सभा जिल्हा परिषदेच्या सभागृहात गेला तर तो जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होईल. आणि म्हणून ही निवडणूक अत्यंत मोलाची निवडणूक आहे बाजूबंधू. राहिला विषय भीमनगरचा, विक्रम चित्ते सर्व सहकाऱ्यांना आश्वस्त करतो, तुम्ही कामाची यादी घेऊन या. येत असताना अमोल पाटील आपले जीवाभावाचे मित्र आहेत, त्यांना बरोबर घ्या. येणाऱ्या काळामध्ये कोरवलीचा सहित भीमनगरचा चेहरामोहरा बदलण्याचं काम हा राजू खरे स्वस्त बसणार नाही या पद्धतीचा अभिवाचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो आणि मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.